की एवढ्या लांब राहणाऱ्या हरणांना तू मुक्ती देतेस तर तुझ्या काठावर बसणाऱ्या जगन्नाथाला मुक्ती देणं काय अवघड आहे ग. हा त्याच्या मागचा भावार्थ आहे. पण अशी कल्पना जगन्नाथानं केली आहे. आणि जगन्नाथ म्हणतात की खरं सांगू काही, मी मुक्ती मुक्ती असं जरी म्हणत असलो तरी सुद्धा त्या राजांचंच बरोबर आहे. ते जे हसतात ना निर्वाण पदवीला ते बरोबर आहे. कारण का, अगं तुझ्या काठावर जी माणसं येतात ना त्यांना इथून मुळी जावंसच वाटत नाही. माणसांचंच कशाला घेऊन बसलीस? अगं हे कावळे बघ तुझ्या काठावर खेळतायत, त्यांचं काय वेगळं आहे. यदंत खेलंत बहुलतर संतोष भरिता न काका नाकाधीश्वर नगर सकांक्ष साकांक्ष मनसहा, असं इथे म्हटलेलं आहे की हे कावळे बघ यांचं काय वेगळं आहे ग. सारखे त्या तुझ्या तटावरती खेळत असतात, पाण्यामध्ये मध्येच डुबकी मारून येतात, पाणी पितात, तिथेच खेळतात, उडतात, पुन्हा येतात, त्यांचं सगळं खेळणं चालूच आहे. ते जातात का स्वर्गाला? आता हा काय विषय अचानक, कावळे कुठे स्वर्गाला जातील? कावळे सांगतात माणसाला की तुला मुक्ती मिळणार आहे का नाही. त्या कावळ्यांचं काय होतं हा विचार जगन्नाथ करतात. आणि इथे एका गोष्टीचा संदर्भ जगन्नाथांनी दिलेला आहे, म्हणजे अप्रत्यक्ष संदर्भ जगन्नाथांनी दिलेला आहे की अशी एक गोष्ट आहे की इंद्र चाललेला आहे विमानामध्ये बसून आणि गंगेचा प्रवाह खालनं वाहताना त्याला दिसलाय आणि तोही हर्षभरित आनंदभरित झालेला आहे. आणि म्हणून त्यांनी विमानात खाली वाकून पाहिलं तर छान वळण घेतलेला तो गंगेचा प्रवाह, तिचा तो सुंदर असा काठ आणि त्या काठावरती खेळण्यात रममाण झालेले कावळे. ते पाहिल्यानंतर त्याला एवढा आनंद झालाय आणि म्हणून इंद्रानं आपलं वाहन खाली उतरवलं, म्हणजे ते विमान खाली उतरवलं आणि त्या खेळणाऱ्या कावळ्यांशी तो संवाद साधू लागला. आणि इंद्रानं कावळ्यांना म्हणाल सांगितलं, विचारलं की बाबांनो चला माझ्या विमानात जागा आहे, बसता का? तुम्हाला थेट स्वर्गाला घेऊन जातो, माझ्या नगरीला या, अमरावतीला चला, येता? कावळ्यांनी क्षणभरही विचार केला नाही, म्हणजे विचार करण्यात क्षण सुद्धा घालवला नाही आणि कावळ्यांनी सांगितलं येणार नाही. का येणार नाही? इंद्र म्हणाला असेल, अरे स्वर्गाला जाण्यासाठी लोक काय काय करतात, तप दान ध्यान काय काय चालू असतं लोकांचं, इथे मी तुम्हाला न्यायला आलोय, साक्षात विमान घेऊन आलोय, चला. त्यावर कावळे म्हणा म्हणतात की नाही येणार. नाका अधीश्वर, नाकाधीश्वर, नाक म्हणजे स्वर्ग, त्याचा अधीश्वर म्हणजे इंद्र, त्या इंद्राच्या नगरीला जायला कावळे तयार नाही. का तयार नाही? कारण बहुलतर संतोष भरिता, या गंगेच्या काठावरच त्यांना एवढा आनंद मिळतोय की त्यांना तिथून जायचीच इच्छा नाही. आणि कावळ्यांनी हेही सांगितलं असेल, इंद्रा अरे तुझ्या स्वर्गाला गेल्यानंतर आम्हाला काही कायमस्वरूपी तिथे राहायला मिळणार नाही, विजा कधीतरी संपणारच, पुन्हा विजा काढावाच लागणार. म्हणजे काय? म्हणजे असं आपल्याकडे कल्पना अशी आहे की माणूस पुण्यकर्म केल्यानंतर स्वर्गाला जातो आणि जेवढं त्याचं पुण्य आहे तेवढा वेळ त्याला स्वर्गात राहता येतं, पण पुण्य संपल्यानंतर त्याला पुन्हा खाली यावं लागतं. म्हणजे विजा संपला स्वर्गात राहण्याचा, पुन्हा खाली यावं लागतं, पुन्हा पुण्यकर्म करावं लागतं आणि पुन्हा स्वर्गात जावं लागतं. पण म्हणजे ह्या खेपा आहेतच, स्वर्ग पृथ्वी, पृथ्वी स्वर्ग, हे चालूच राहणार आहे. आपल्याकडे गीतेमध्ये उल्लेख आहे या गोष्टीचा, क्षीणे पुण्य मर्त्यलोकम विशंती, पुण्य क्षीण झाल्यानंतर मर्त्यलोकातच यावं लागतं.
कावळे म्हणतायत इंद्रा या खेपा आम्हाला झेपणार नाहीत बाबा, त्यापेक्षा इथंच राहतो, कारण इथं राहणं हे स्वर्गात राहण्यासारखंच आहे, त्यामुळे उठून तिथे कशाला येऊ, आम्हाला हाच स्वर्ग, आम्हाला तिथं यायचंच नाही. जननी जन्मभूमिष्ठ स्वर्गादपि गरीयसी असं रामचंद्र म्हणाले होते. हे कावळेही तेच सांगतायत इंद्राला की बाबा रे, हा गंगेचा काठ हाच आमचा स्वर्ग, तू काय आम्हाला आता विचारू नकोस. इतकं तुझं महात्म्य अबाधित आहे आणि असामान्य असं हे तुझं महात्म्य आहे असं जगन्नाथ सांगतायत. म्हणजे कुठे त्या हरणांचा विचार करतायत, मध्येच त्या कावळ्यांचा विचार करतायत, त्यांचा खेळ पाहतायत, ते कावळे कसे रममाण झाले त्याचं वर्णन आपल्या समोर करतायत. म्हणजे क्षणभर हे सगळे श्लोक वाचताना असं वाटतं की आत्ता हे सगळं आपल्या समोर इथं चालू आहे. काव्यामधला जो स्वभावोक्ती अलंकार असतो की आत्ता हुबेहूब वर्णन, जसं काही जणू आपणच ते सगळं डोळ्यांनी पाहतोय, इतक्या ताकदीनं जगन्नाथ पंडित हे सगळे श्लोक एका पुढे एक रचत जातात. आता कुणी असं जगन्नाथाला म्हणेल, बाबा रे जगन्नाथा काय आहे तुझं चाललंय, तुला मुक्ती हवी आहे, मुक्ती हवी आहे, पापातनं मुक्ती हवी आहे म्हणतोयस, तापातनं मुक्ती हवी आहे म्हणतोयस, मग गंगा काय करणार आहे? तुला मुक्ती हवी आहे ना, मग तू ब्रह्माची साधना केली पाहिजेस.